नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन. स्वतःला मुस्लिम धर्मगुरू म्हणणारे मौलाना रफीउद्दीन अश्रफी यांच्याकडून धार्मिक विटंबना करून मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्याबाबतचे निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षक यांना देण्यात आले आहे. निवेदन करणारे सर्व मुस्लिम समाजाचे असून परभणी शहराच्या नामवंत मौलाना स्वतःला आलिम ये दिन यांच्याकडून एका धार्मिक कार्यक्रमात त्यांना देण्यात आलेल्या मोहम्मद पैगंबर घुमट गुंबत खिजराची फोटो होती. ती फोटोला बघून आम्ही श्रद्धेने पैगंबर मोहम्मद सय्यदची आठवण करत आहोत आणि त्यांचे आदर करणे आमचे इमान आहे. सदर प्रकरणी ते स्वतःला आशिक ये रसूल सय्यद म्हणत असून त्यांनी आमचे पैगंबरच्या घुमट गुंबत ये खिजरा छापलेल्या कॅलेंडर आपल्या गुडघ्यावर धरून पायाजवळ त्या घुमटाला ठेवून त्याचा अपमान केला आहे व बेअदबी केली आहे. पैगंबर मोहम्मद सय्यद यांच्यावर आमचे इमान असून आमचा धार्मिक भावना दुखावण्यात आल्या आहेत. स्वतःला मुस्लिम धर्मगुरू म्हणणारे मौलाना रफीउद्दीन अश्रफी राहणार दर्गा रोड यांच्याकडून धार्मिक विटंबना करून मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्याबाबत कारवाई करण्यात यावी अशा आशयाचे निवेदन Imtiyaz Khan advocate, advocate Imtiyaz Khan, advocate Syed Himayat Hasmi, advocate M N Shaikh, advocate Faisal Hasmi, advocate Abdul Muzaffar, advocate A Shaikh, A S Shah, advocate A M Sayyad आदींच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
दिनांक 23/7/2025 रोजी आज आम्ही आमच्यासोबत वकील बंधू सगळं निवेदन देण्यासाठी आले होते की आमची धार्मिक भावना दुखावल्याबद्दल हे या विषयावर आज आम्ही निवेदन दिला. या विशेष म्हणजे एका मौलाना ज्यांचं नाव नामचिन्ह मौलाना आहे, ते त्यांचं नाव रफिउद्दीन अशरफी असं नाव आहे. त्यांच्याकडून एका प्रोग्राममध्ये त्यांनी मोहम्मद पैगंबर साहेबाचा जे चित्र घुम्मटचा मोहम्मद पैगंबरच्या याला म्हणतात गुम्मद खिजरा, त्याच्या चित्र उलटा पायाकडून असं एक चित्र आलेलं आहे सोशल मीडियाकडून आम्हाला आणि निवेदन म्हणून ते आम्ही निवेदन दिलं की आमची धार्मिक भावना दुखवली आहे आणि हे जे आहे की मोहम्मद पैगंबर साहेबाच्या गुम्मद खिजरा म्हणजे आमच्या उर्दूमध्ये जे एक शेर आहे त्या इमानबद्दल मी सांगतो. तो मदीना जो कौनैन का ताज है, वो मदीना जो कौनैन का ताज है, उसके दीदार ही मोमिन की मेराज है. म्हणजे हे जे कलमा पडल्याशिवाय यानी त्याला आपण वाचन आणि त्याच्यावर अंमलबजावणी केल्याशिवाय पुढचा काय इस्लाम धर्मामध्ये किंवा मुस्लिम होऊ शकत नाही. म्हणून हे मोहम्मद पैगंबर साहेब सर्व जगासाठी सर्व रहमतलिल आलमीन आहे आणि त्या संदर्भात असा हे आम्हाला आम्ही बघितल्यानंतर आम्हाला खूप दुःख वाटलं आणि म्हणून आम्ही आमचे वकील बंधू आज वेळ झाला म्हणून सोबत आले होते आतमध्ये निवेदन द्यायला. फक्त आज मी यासाठी बोलायलो की असा दुसऱ्या कोणी यांनी मौलानाने करू नये आणि याबद्दल त्यांनी माफी मागावी आणि जे आहे कायदेशीर कारवाई BNS भारतीय न्याय संहितातर्फे सन्माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी त्यांच्यावर कारवाई करण्यात यावं. कारण की हे भावना जी आहे सर्वात मोठी भावना आहे. कलमाच्या नंतर नमाज, रोजा, जकात, हज हे जे इस्लामचे 5 अरकान आहे त्याच्यामधला पहिला अरकान आहे. म्हणून कलमाच्या गुम्मद म्हणजे गुम्मद खिजरामध्ये हे आमच्यासाठी कलमा जेव्हा आम्ही लहानपणी असू द्या कोणी मोठे ते वाचन केलं त्याच्यानंतर मोहम्मद पैगंबर साहेब कोण आहे म्हणजे त्यांचे चित्र नाही, त्यांच्या गुम्मद खिजरा याचं चित्र आमच्या समक्ष येते. म्हणून त्या याच्यामध्ये निवेदनमध्ये आम्ही लिहिलं की बाबा हे असं जे आहे म्हणून त्यांनी हे उलटा केला, याच्या कारण त्यांनी जाणून बुजून केला किंवा त्याच्याकडून केला. Mistake of fact is excusable, mistake of is law is not excusable. म्हणजे कायद्याची जे चुकी हो ते माफ करू शकत नाही, कायद्याने त्याला त्याच्यावर कारवाईच करावं करिता आम्ही आज दिलेलं आहे. आणि सगळं मुस्लिम समाजातर्फे जेव्हा जेव्हा आणि सगळं विश्वामध्ये हे जर बातमी गेली यूट्यूबचं हे आहे इलेक्ट्रॉनिक मीडिया, आम्ही सन्माननीय पोलीस अधीक्षका साहेबाकडे कायदेशीर मागणी करायलो भारतीय न्याय संहिता त्याच्यातर्फे आम्हाला त्याच्या या न्याय पाहिजे. आम्हाला कोणताही दुसरा कायदा हे आम्ही याला हे करत नाही. जे संविधानिक मार्गाने आम्ही निवेदन दिलं, आम्ही वकील आहे, कायद्याच्या आम्हाला गोष्टी माहीत आहे, आम्ही कायद्याने चालणारे माणसं आहे आणि कायद्याच्या उल्लंघन न करता आम्ही कायद्याच्या मार्गाने चालून सन्माननीय अधीक्षक साहेब पोलीस अधीक्षक साहेबाकडे जे अर्ज दिला. आम्हाला अशी अपेक्षा आहे की सन्माननीय माननीय पोलीस अधीक्षक साहेब याच्यावर कारवाई करतील आणि दोषीवर कारवाई करून कडकची कडक कारवाई करून आम्हाला न्याय मिळतील. आम्हाला भावना दुसऱ्या कोणी जर दुसरे कोणी महाराजांनी केला असता तर त्याच्यावर म्हणतं की बाबा तुम्ही याने केला, बाबा तुम्ही स्वतः या समाजात होऊन तुम्हाला मौलाना स्वतः मौलाना आहे ते आणि असं अजून हे जे केलेलं आहे मग त्यांना हां, त्यांनी माफी मागितले नाही, काय हे केलं नाही आणि कुणी घरामध्ये केलं नाही.
धर्मगुरू असून साधी माफी सुद्धा मागितली नाही का?
हे सगळं याच्यावर गुन्हा दाखल करून याची प्रक्रिया जी आहे सबस्टँटिव्ह लॉ आणि प्रोसिजर लॉ, प्रोसिजर लॉमध्ये जे काय होतील का सबस्टिट्यूटिव्ह लॉचा अंमलबजावणी झाल्यानंतर ती कायदेशीर आम्ही मागायलो. आम्ही कोणाला आमच्या मनातून काय कायदा नाही बोलायले, म्हणून सामान्य अधीक्षका
आणि तुम्ही कोणत्या पॉलिटिक्समध्ये पण नाही, एक मुस्लिम म्हणून
नाही, माझा काय, माझा ॲज ए मुस्लिम म्हणून माझा हेतू आहे, माझा त्याच्यामध्ये माझा हे माझ्या धार्मिक भावना दुखावली.
यामध्ये कारवाई झाली पाहिजे.
मी कोणत्याही पॉलिटिकल इश्यू नाही आहे, नाही मी कोणत्याही पार्टीमध्ये सध्या ना कोणत्याही, मी माझ्याकडे मी वकील आहे, मी माझ्या वकिली करतो आणि ॲज ए मुस्लिम म्हणून माझ्या भावना दुखल्याबद्दल मी माननीय पोलीस अधीक्षक साहेबाकडे आम्ही दिलेलं आहे.
ॲज ए मुस्लिम आपण
एवढं
काय आश्वासन दिलं साहेबांनी?
जर मौलानानं माफी मागितली तर काय?
मौलानाने माफी मागली तर ते वेगळं आहे. ते आता फक्त भारतीय न्यायसंहिताच्या नियमाने त्याच्यावर कारवाई करण्यात यावं. आम्ही वकील आहे, अर्जदार आहे, निवेदक आहे, आम्ही अर्ज दिलेला आहे. आता याच्या पुढे कारवाई न्यायाधीश साहेबाच्याकडे, चार्जशीट झाल्यानंतर, FIR झाल्यानंतर चार्जशीट असतं, त्याची प्रक्रियेचा भाग असतं, न्यायाधीश साहेब ठरवतील ते दोषी आहे का नाही. त्याच्यावर आम्ही कोर्टाचे निर्णय आम्हाला मान्य राहील. आम्हाला कोर्टाच्या पुढे आम्ही आमचं म्हणणं काही नाही. आम्ही कोर्टाच्या कायदा, आम्ही वकील आहे, कोर्टाच्याच मान्य आम्हाला मान्य असतं. आम्ही मनाचा काय कायदा नाही आणि आम्हाला मनाची काही मागणी नाही, कायदेशीर मागणी आहे.
साहेबांनी काय आश्वासन दिलं?